Ujjain जायला फक्त एक महिना उरलाय.
Only one month.
One month.
पण आता पुढच्या 20 तारखेला ट्रेन मध्ये असो.
येस, Ujjain successful आहे प्लॅन आमचा. सक्सेसफुलची स्पेलिंग सांग.
गाईज, जय Maharashtra public and welcome to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? मजेतच? तर आता आपल्या डेली प्रमाणे आता चाललेलो आहोत त्या दोघांना सोडायला. आणि मयंक कल जाने वाला है, गाव जाने वाला है क्या मयंक?
अभी जाने वाला हूँ.
कभी?
अभी.
अब भी जाने वाला हो?
हाँ.
कौन कौन जा रहा है फिर?
मैं नहीं जा रही मम्मी तो.
तू नहीं जाते सावी बाळा?
नहीं, मम्मा, मैं, पापा, मीना.
तू सब जा रहे?
हाँ.
अच्छा.
जाने जाए.
हाँ, क्या ट्रेन से जा रहे?
हाँ, then तो बहुत मैं टेंशन ना मम्मी के.
हाँ का?
मैं तो नहीं.
तू बाबू नहीं है मयंक? हाँ.
मम्मी ने बोल दिया जाने, मैं बाबू नहीं हूँ, मैं मयंक हूँ बस.
तू मयंक है, बाबू नहीं है? अभी बाबू नहीं तू? क्या रे बाबू, बाबू भैया. <laughs>
बाद में जाओगे?
हाँ.
बाद में जाओगे?
क्या बोला?
बाद में जाओगे तो बोल रहा हूँ.
हाँ, बाद में छोड़ता हूँ.
नहीं, अभी.
अरे प्लीज.
नहीं, इसको ही नहीं तो वो नहीं बात करना है. हेलो, तुम्हारा मैंने मेरे को ना, मैंने मेरे को तो ऐसे बोलो ऐसे.
आपल्या एरियामध्ये आल्यानंतरच खूप बरं वाटतं. तर आता व्हिडिओ तर काढायला भेटतच नव्हते गाड्या, एवढी पोरांची मस्ती होती. पण आता आले जेवायला. हो, रिक्षात पण कोण नाही आहे. जाऊ मस्त जेवण करू. केले जेवायला? चिकन केले. बुधवार स्पेशल चिकन केलेलं आहे जेवायला. मस्त आता फ्रेश होऊ आणि खाऊ चिकन. जेवण आहे तर रेडी मस्त. आणि आता जेवण करू मस्त. बऱ्याच दिवसानंतर खातोय चिकन, खाऊ पोटभर. मग नंतर काय थोडा आराम करायचा आणि निघायचं ड्युटीला. तर आता आलेलो आहोत राऊंडला आपल्या पोरांसोबत. आता आता यांना सोडू आपण. आणि आज मी ओवीला गिफ्ट आणलेले आहेत एक, तर तुम्ही बघून पण एकदम खूप हसण्यासारखं गिफ्ट आणलंय. तर देऊ आता ते ओवीला आपण आता.
तो बस ॲडव्हान्स हॅपी बर्थडे.
<laughs> तुझा स्क्रू ढिल्ला झाला होता ना. तर ओवीला बघा काय गिफ्ट दिलं आज. <laughs> कसं वाटलं तुला गिफ्ट? आ खराब. जाऊ दे, आपण दुसऱ्याला कोणाला तरी विचारू आता आपण.
काय नाही, आपलं कालच्या गाण्याला 10 लाख लाईक्स करा. पण मी पाहिला कालचा ब्लॉग, पण नाही आले, तर पटकन जाऊन करा. तर.
तर आता राऊंड कंप्लीट झाले, आता जातोय घरी. आणि मस्त संध्याकाळच्या वातावरणात एवढं भारी वाटतंय ना, थंड आहे. पण एक आहे गोष्टी काहीतरी सांगायच्या होत्या. किती पण गोष्टी आपण मनात नाही जास्त दिवस ठेवू शकत, त्या एक ना एक दिवस आपल्याला बोलावाच लागतात. आपण मनातून बोलल्याशिवाय आपलं मन मोकळं होत नाही, असं असतं. किती दिवसापासून पण विचार करत होतो, माझ्या पण आहे काहीतरी मनात, पण बोलू नाही शकत कोणाला डायरेक्ट, सगळ्या गोष्टी आपण सांगू नाही शकत. पण आहे आता असा आपण जास्ती मनात ठेवू नाही शकत कुठलीही गोष्ट. एवढंच सांगणे तुम्हाला, कधीही कुठलीही गोष्ट मनात ठेवू नका, मन मोकळं करा आयुष्यात, हे खूप इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. तर आता मस्त आलोय जेवण बिवण करून, आणि आता आहे पोरं, पोरांना म्हणजे सगळी पोरं तर जॅकेट बिकेट घालून, थंडी वाढलेली आहे.
येऊन जाऊन 1500. सेकंड का थर्ड मिळते
तर आता शेकोटी बिकोटी करू.
माहिती नाही मला.
आता कधी येतील पोरं काय माहिती नाही, आता अंदाज काय आपण सांगू शकत नाही, पण आता येतील आणि आता बघू शेकोटी करू.
स्टार्टिंगला नंतर माहिती प्लॅनिंग करणार एवढं नाही.
थंडी जाम वाढली.
तेच विचारत होतो, बोललो.
काय नाही रे, काय नाही रे,
सांग ना काय झालं, सांग ना ग, सांग ना ग,
काय नाही रे.
ससा सांग काहीतरी,
काय सांगायचं मित्रांनो,
काहीतरी सांग का.
आता तुम्हाला काय सांगू, सांगायचं तर असं आहे, आम्ही आता आम्हाला उज्जैनला जायला फक्त एक महिना उरला आहे.
Only 1 month.
1 month.
आम्ही 20 दिवसानंतर जाणार आहोत उज्जैनला, ट्रेनमध्ये.
या टायमाला आम्ही ट्रेनमध्ये असू एक महिन्यानंतर.
तर जाम मजा येणार आहे. आता 20 दिवस किती, सॉरी 20 तारखेला जाणार आहे आणि टोटली 30 दिवस बाकी आहे. Coming soon Ujjain. जय श्री महाकाल. काय हो, कसं वाटतंय पण तुला?
ते गेल्यावर कसं वाटतं समजेल ना मित्रा, इथं कसं समजेल?
नाही रे, तसं नाही रे, पण तू एवढे दिवस
जायचा उत्सुकता जाम आहे असं आहे आपल्याला पाहिजे.
जाम लागली उत्सुकता,
असं कसं वाटतंय ना, जायची उत्सुकता जाम आहे.
जाम लागली.
ते कधी
पण हा येत नाहीये कारण याची आहे एक्झाम, म्हणून येत नाहीये.
आयुष्यभर शाळा शिकत बसा तुम्ही लोकांनी, काय उपयोग ना तुमचा शाळा शिकून.
काय बोलतो, कॉलेज रे ब्रो,
तेच कॉलेज शाळा शिकतोय ना काय आपण.
जाऊ दे रे, काय नाही तरी शिकलं पाहिजे आयुष्यात, हे इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. काय करणार आता, जय महाकाल का बुलावा आहे, जैसा त्यांना बोलवलं तो जाणार. काय बोलणार, साहिलला नेक्स्ट टाइमला बोलवलंय. इकडे आपण आता पुढच्या 20 तारखेला ट्रेनमध्ये असू.
येस, उज्जैन सक्सेसफुल आहे प्लॅन आमचा.
सक्सेसफुल म्हणून तुला माझी आठवण आली असेल ना.
<laughs>
सक्सेसफुल माणूस.
इथं सक्सेसफुल माणूस फक्त मीच आहे, त्यानंतर सेकंड नंबरला ओंकार येतो.
पण नाही, खोटं बोलायचं नाही.
खरं बोलतो मित्रा, खूप वाटलं तर तू एरियात कोणाला विचार सक्सेसफुल माणूस कोण आहे.
सक्सेसफुलची स्पेलिंग सांग.
ए, एवढं डीप नाही जायचं.
अन्याय हो गया, ये अन्याय हो गया.
हा, एवढं इतना डीप नाही जाने का भाई.
नाही, स्पेलिंग मोठी आहे ना म्हणून आपण बोलत नाही, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
हा, बाकी काय प्रॉब्लेम नाही मला.
आम्हाला बोलायला काय प्रॉब्लेम नाही.
मी स्पेलिंग चुकीची बनवली आहे. तर मी जी स्पेलिंग बनवतो त्या लोकांना पटत नाही. जाऊ दे बाई, जाऊ दे, कशाला बोलायची. एक तर ती लोक सक्सेसफुल नाही ना, म्हणून त्यांना माहितीच नाही. काय बोलणार.
हा, बरोबर.
सक्सेसफुल झाल्यावर त्यांना माझी भावना समजेल.
पण भावना कुठे आली?
भावना तिच्या घरी झोपली आता, मी पण आता घरी झोपतो आता.
चला, मस्त शेकोटी विकोटी चालू आहे बाहेर, पण आता जातो, टाइम खूप झाला, 12 वाजले. बट आता झोपायचं आहे आता आपल्याला. आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये.
फोटो पाठव.
नाही पाठवले तर काय करणार?
जाऊ दे आता, बोललो असतो.